तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण, याचा भाग पहिला. फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या प्रथम दर्शनाचा शुभयोग मला डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आला. त्यावेळी मी माझे मामा तीर्थरूप वैकुंठराव पडवळ वेंगुर्ला यांच्याकडं नुकतीच राहावयास आले होते. माझे मामा ह्यापूर्वी पाच सहा वर्ष पावसला स्वामींच्या दर्शनाला वर्षातून दोन वेळा तरी जात असत. त्यावेळी स्वामी त्यांना प्रत्येक वेळी प्रसाद भेट म्हणून अभंग ज्ञानेश्वरी, संजीवनी गाथा, आत्मप्रभा, सिद्धचरित्र वगैरे ग्रंथ देत असत. मी सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मुंबईहून अशीच मामांकडं राहावयास आले असताना स्वामी स्वरूपानंदांनी लिहिलेली अभंग ज्ञानेश्वरी अगदी मनःपूर्वक वाचली. तसंच याच साली प्रसिद्ध झालेला दीपलक्ष्मीचा स्वरूपानंद विशेषांक माझ्या वाचनात आला. साहजिकच मला ह्या थोर सत्पुरुषाच्या दर्शनाची ओढ लागली. पण त्यावर्षी पावसला जाण्याचा योग नव्हता. पूज्य मामांचं पावसला बरेच वेळा जाणं येणं असल्यानं तेथील सर्व ज्येष्ठ मंडळींशी साहजिकच त्यांचा परिचय झाला होता. पावसला दरवर्षी स्वामी स्वरूपानंदांच्या गुरुवर्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभंग ज्ञानेश्वरीचा सप्ताह होत असे. सन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मामांना वाटलं वेंगुर्ल्यातही ह्या ग्रंथाचा सप्ताह व्हावा. ह्या संबंधी स्वामींजवळ ही सदिच्छा प्रकट करताच त्यांनी आशीर्वादपूर्वक संमती दिली. अशा रीतीनं कार्तिक महिन्यात वेंगुर्ला इथं सप्ताह आयोजित करण्यात आला.
स्वामीजींनी सप्ताहासाठी लागणारी ग्रंथसामग्री, आसनं आणि सप्ताह कशा पद्धतीनं करावा याची माहिती देणारा नकाशा वगैरे सर्व सामान एका पेटीत घालून आणि मार्गदर्शनासाठी डॉक्टर मिराशींना पाठवून त्यांच्याबरोबरच ही पेटी पाठवली. माझ्याबरोबर काही स्त्रियाही सप्ताहास बसण्यास उत्सुक होत्या. त्यात कुमारी रजनी ठाकूर हिचा उल्लेख प्रामुख्यानं करावा लागेल, कारण डॉक्टर मिराशींना तिचं आणि माझं वाचन इतकं आवडलं की त्या आवडीतूनच मला आणि कुमारी रजनीला पावसला स्वामींच्या प्रथम दर्शनाचा योग आला. आमचा हा सप्ताह उत्कृष्टपणे पार पडला. समाप्तीनंतर डॉक्टर मिराशींनी वेंगुर्ले येथील सप्ताहाची इत्थंभूत माहिती स्वामींना निवेदन केली. इतकंच नव्हे तर त्यांनी आमच्या दोघींच्या वाचनाची इतकी तारीफ केली की ते ऐकून स्वामींनाही अतिशय आनंद झाला. त्यानंतर त्यांच्याच प्रेरणेनं उत्सवातील सप्ताहास हजर राहण्याची संधी आम्हा दोघींना मिळाली. आम्हालाही स्वामींच्या दर्शनाची उत्सुकता होतीच. आम्ही दोघी पावसकडं प्रथमच जात होतो, पण प्रवासात यत्किंचितही डगमगलो नाही. रत्नागिरीला आल्यावर पुढील प्रवास कसा करायचा हे मला काहीच सुचेना. पण योगायोगानं पावसलाच जाणारी सोबत आम्हाला मिळून ह्या आमच्या अडचणीचं स्वामींनीच निवारण केलं. मनात आलं की अजून त्यांचं दर्शन जरी झालं नाही तरी त्यांचं संरक्षण पाठीशी आहे. आम्ही मुक्कामी पोहोचलो तेव्हा पुण्याच्या सौ रत्नप्रभा वैद्य जेवणखाण करून आश्रमात विश्रांती घेत पडल्या होत्या. त्यांनी उत्सुकतेनं आम्हा दोघींना विचारलं, तुम्ही सप्ताहासाठी आलात का? आम्ही होकार देताच त्यांच्या मुद्रेवर इतका आनंद ओसंडत होता की विचारू नका, कारण अजूनपर्यंत सप्ताहासाठी त्यांच्याखेरीज कुणीच स्त्री आली नव्हती, म्हणून त्या बऱ्याच निराश झाल्या होत्या. त्याबाबत स्वामींपुढं त्यांनी आदल्या दिवशीच आपली खिन्नता प्रकट केली. त्यावर स्वामी त्यांच्याकडं पाहून खळखळून हसले आणि म्हणाले, उद्यापर्यंत सप्ताहाला कोणीतरी येतील. आमच्या आगमनाची चाहूल स्वामींना आदल्या दिवशीच लागली होती. दुपारी चार वाजता मला आणि रजनीला स्वामींनी आत बोलावलं. तेव्हा ते गादीवर बसले होते. त्यांची ती प्रसन्न मुद्रा, तेजस्वी व्यक्तिमत्व, काळेभोर डोळे आणि कापरासारखी कांती पाहून आम्ही अवाक झालो. काही बोलणंच सुचेना.
जवळच श्रीयुत नाना संसारे त्यांच्या एका खांद्याला अलगद हातानं धरून उभे होते. आम्ही नारळ, फुलं, फळं त्यांच्यासमोर ठेवली आणि गादीला डोकं टेकून नमस्कार केला. स्वामींनी अत्यंत क्षीण पण मृदू आवाजात आमची चौकशी केली. प्रथम ते म्हणाले, तुम्ही सप्ताहासाठी आला आहात ना? तिथं वेंगुर्ल्यास वाचन केलं म्हणून तुम्हास इथं यावंसं वाटलं का? प्रवासात त्रास झाला नाही ना? वगैरे पाच सहा वाक्य ते इतकी हळूवार बोलत होते की त्यांच्या प्रत्येक शब्दाच्या श्रवणानं आम्ही सात्विक सुखाचा आस्वाद घेत होतो. त्यांचा आवाज क्षीण प्रकृतीमुळं इतका खोल गेला आहे याची पूर्वी मला यत्किंचितही कल्पना नव्हती. पण त्यांच्या त्या अमृतमय वाणीत परमानंदाची गोडी होती. आम्ही त्यांच्या चंद्रासारख्या शीतल दर्शनानं अंतर्बाह्य सुखावून गेलो. आम्ही दोघी तृप्त मनानं बाहेर पडल्यावर सौ रतन वैद्य यांना स्वामींनी आत बोलावलं. ते म्हणाले, झालं ना तुमचं समाधान? सौ वैद्यबाईही स्वामींना म्हणाल्या, या दोन मुलींच्या आगमनानं मला अतिशय आनंद झाला. फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा. कुमारी कमल तथा माई पंडित वेंगुर्ला यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.